नमस्कार मंडळी मंडळी प्रथमतः आपल्या रॉयल गोष्टी यूट्यूब चॅनल तुमचं सहर्ष स्वागत. मंडळी, येणाऱ्या आठ तारखेपर्यंत bailgada शर्यत क्षेत्रामध्ये एकही मैदान पार पडणार नाही, तुम्हाला माहिती आहेच. म्हणजेच आपल्या सर्वांचे लाडक्या bailgada शर्यत क्षेत्रामधले नामांकित व प्रसिद्ध गाडा मालक रणंजित सर निंबाळकर यांचा मृत्यू झाला. रणंजित सर निंबाळकर यांना भावपूर्ण श्रद्धांजली. मित्रांनो, आपला सर्वांचा लाडका व bailgada शर्यत क्षेत्रामधला नवम हिंद केसरी bakasur आता नक्की कोणत्या मैदानामध्ये आपल्याला पाळताना दिसेल, तर व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण माहिती आपण डिटेलमध्ये जाणून घेऊया. तर चला मग मंडळी, येणाऱ्या नऊ तारखेला भव्य bailgada शर्यत एक आदत अनेक बैल मैदान पार पडणार आहे. सिद्धनाथ देवाच्या यात्रेनिमित्त मोजे अमरापूर, तालुका कडेगाव, जिल्हा सांगली ह्या ठिकाणी. या मैदानामध्ये प्रथम क्रमांकाचं बक्षीस एक लाख सत्तर हजार, पन्नास हजार, तीस हजार, वीस हजार, दहा हजार हे सर्व नामांकित बक्षीस भव्य bailgada शर्यत एक आदत अनेक बैल सिद्धनाथ देवाच्या यात्रेनिमित्त या मैदानामध्ये बक्षीस आहे. तर मंडळी, येणाऱ्या नऊ तारखेच्या अमरापूर मैदानामध्ये आपला सर्वांचा लाडका नवम हिंद केसरी bakasur आपल्याला शंभर टक्के पाहताना दिसणार आहे. तर येणाऱ्या नऊ तारखेच्या मैदानामध्ये अमरापूरच्या मैदानामध्ये सप्तहिंद केसरी बकासुरचा पेहराही शंभर टक्के फिक्स झालेला आहे. नक्की कोणता पेहरा आहे व्हिडिओच्या माध्यमातून लवकरच मी तुमच्यापर्यंत अपडेट घेऊन येतो. त्यामुळे आपला रॉयल गोष्टी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा. भेटू समोरच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.